शिवजयंती उत्साहात साजरी. महात्मा फुले कन्या विद्यालय जळगाव जामोदमध्ये जल्लोष. नगर परिषद महात्मा फुले माध्यमिक कन्या विद्यालय जळगाव जामोद येथे शाळेचे मुख्याध्यापक श्री भालेराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंतीच्या उपलक्षाने एक भव्य कार्यक्रम आयोजित केला. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलेत. कार्यक्रमाची सुरुवात श्री पद्मणे सर यांच्या प्रेरणादायी भाषणाने झाली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तव्यावर प्रकाश टाकला आणि विद्यार्थ्यांना देशप्रेम आणि कर्तव्य पालन करण्याचे महत्त्व सांगितले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास या विषयावर भाषण, भव्य नृत्य सादर केले. तसेच विद्यालयाच्या रंगमंचावर शौर्यगीत सादर केले. विद्यार्थ्यांच्या योगदानामुळे कार्यक्रम अत्यंत उत्साही आणि भावनिक वातावरणात संपन्न झाला. विद्यालयाचे सर्व शिक्षक श्री रावडकर sir, Shri Rathod sir, Shri Uike sir, Shri Nayse sir, शिक्षिका डुकरे मॅडम, उमक मॅडम, वाघमारे मॅडम या कार्यक्रमात सहभागी होऊन शालेय विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले.